नमस्कार. करिअरमध्ये यशस्वी होण्यासाठी स्किल्स असणं खरंच पुरेसं आहे का? बऱ्याच जणांना वाटतं की हो, पण खरं सांगायचं तर आजच्या या स्पर्धात्मक जगात फक्त कौशल्यांवर अवलंबून राहता येत नाही. एक यशस्वी करिअर घडवण्यासाठी व्यक्तिमत्व किती महत्त्वाचं आहे, हेच आपण आज समजून घेणार आहोत. चला तर एका अगदी मूलभूत प्रश्नापासून सुरुवात करूया. म्हणजे नोकरी मिळवण्यासाठी आणि त्यात टिकून राहण्यासाठी फक्त टेक्निकल स्किल्स पुरेशी आहेत का? कदाचित नाही. खरं चित्र काय आहे ते आपण जरा पाहूया. हे एक वाक्य आहे ना, ते आजच्या आपल्या संपूर्ण चर्चेचं सार आहे. स्किल्स तुम्हाला मुलाखतीपर्यंत नक्कीच पोहोचवू शकतात, पण तुमचं व्यक्तिमत्व, तुमचा दृष्टिकोन आणि तुमची वागणूकच तुम्हाला करिअरमध्ये खूप पुढे घेऊन जाते. चला, हे जरा आणखी सविस्तरपणे समजून घेऊया. तर आपला पहिला मुद्दा आहे स्किल्स विरुद्ध पर्सनॅलिटी. बरेच जण व्यक्तिमत्व म्हणजे फक्त आपलं दिसणं किंवा बाह्यरूप समजतात, पण प्रोफेशनल जगात याचा अर्थ त्यापेक्षा खूप खोल आणि खूप जास्त आहे. व्यक्तिमत्व म्हणजे काय? तर ते आहे तुमच्या आतल्या क्वालिटीज आणि बाहेरच्या वागणुकीचा एक मिश्रण. म्हणजे तुमची बोलण्याची शैली कशी आहे, तुमची वागण्याची पद्धत, विचार करण्याची क्षमता, भावनांवर नियंत्रण आणि आत्मविश्वास, या सगळ्या गोष्टी मिळून तुमचं व्यक्तिमत्व घडतं. बरं, आता आपण व्यक्तिमत्वाच्या सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळूया आणि तो म्हणजे आपला माइंडसेट आणि ॲटिट्यूड. तुम्हाला माहितीये का, कंपन्या उमेदवारांमध्ये हाच पैलू सगळ्यात जास्त शोधतात. पण असं का? हे ऐकून आश्चर्य वाटेल, पण कंपन्या मुलाखती दरम्यान आपल्या ॲटिट्यूडला तब्बल 60% महत्त्व देतात. याचं कारण खूप सोपं आहे. कोणतंही स्किल शिकवता येतं, पण योग्य दृष्टिकोन किंवा वृत्ती शिकवणं जवळजवळ अशक्य असतं. मग ह्या यशस्वी ॲटिट्यूडमध्ये नेमकं काय येतं? तर यात येते शिकण्याची तयारी, आपल्या चुका मान्य करण्याची क्षमता, टीमसोबत मिळून मिसळून काम करण्याची मानसिकता आणि हातात घेतलेलं काम चिकाटीने पूर्ण करण्याची वृत्ती. हे गुण करिअरच्या वाढीसाठी खरंच खूप आवश्यक आहेत. फिक्स्ड आणि ग्रोथ माइंडसेटमधला फरक इथे अगदी स्पष्ट दिसतो. फिक्स माइंडसेट म्हणतो, एक्सेल खूप अवघड आहे, तर Growth Mindset म्हणतो, ठीक आहे, मी रोज 10 मिनिटं तरी एक्सेल शिकायला सुरुवात करतो. कंपन्यांना नेहमीच Growth Mindset असलेले उमेदवार आवडतात, कारण ते कोणत्याही आव्हानाला एक संधी म्हणून बघतात. पण आपला हा जो आतला माइंडसेट आणि ॲटिट्यूड आहे, तो बाहेरच्या जगाला कसा दिसतो? तो दिसतो आपल्या बोलण्यातून, आपल्या संवादातून आणि आपल्या फर्स्ट इम्प्रेशनमधून. हे दोन घटक आपली व्यावसायिक ओळख बनवण्यात खूप मोठी भूमिका बजावतात.
प्रोफेशनल कम्युनिकेशनचे हे 5 मुख्य आधारस्तंभ आहेत: नम्रता, बोलण्यातला स्पष्टपणा, इतरांबद्दल आदर, संयम आणि सकारात्मक शब्दांचा वापर. ह्या गुणांमुळे ऑफिसमध्ये आपली एक विश्वासू सहकारी म्हणून ओळख निर्माण होते. फक्त 7 सेकंड. हो, खरंच, कोणालाही भेटल्यावर आपलं फर्स्ट इम्प्रेशन बनायला फक्त एवढाच वेळ लागतो. म्हणूनच आपलं दिसणं आणि आपली बॉडी लँग्वेज सुरुवातीच्या काही क्षणांमध्ये खूप महत्वाची ठरते. आणि चांगलं फर्स्ट इम्प्रेशन पाडण्यासाठी ह्या काही सोप्या टिप्स आहेत. स्वच्छ आणि व्यवस्थित कपडे, नीटनेटके केस, चेहऱ्यावर एक हलकसं स्मित. या गोष्टींमागे एक सायकोलॉजी आहे. यातून हे दिसतं की आपण स्वतःबद्दल आणि समोरच्या व्यक्तीबद्दल आदर बाळगतो. यामुळे मुलाखतीत एक सकारात्मक परिणाम साधायला नक्कीच मदत होते. ओके, तर कम्युनिकेशन आणि फर्स्ट इम्प्रेशन झालं. आता हेच गुण ऑफिसच्या कामात एक प्रोफेशनॅलिझम म्हणून कसे दिसतात ते बघूया. हे असे गुण आहेत जे आपल्याला टीममध्ये एक महत्त्वाचा सदस्य बनवतात. यातला सगळ्यात महत्त्वाचा गुण म्हणजे Emotional Intelligence, म्हणजेच भावनिक बुद्धिमत्ता. सोप्या भाषेत सांगायचं तर स्वतःच्या आणि इतरांच्या भावनांना समजून घेऊन योग्य प्रतिक्रिया देण्याची क्षमता. आजच्या काळात कामाच्या ठिकाणी ही फक्त एक क्षमता नाही, तर एक सुपर पॉवर मानली जाते. ज्या लोकांचा EQ जास्त असतो ना, त्यांच्यात काही गोष्टी स्पष्ट दिसतात. ते छोट्या छोट्या गोष्टींवर चिडत नाहीत, प्रेशरमध्ये शांत राहतात आणि व्यक्तीवर नाही तर समस्येवर लक्ष केंद्रित करतात. म्हणजे समजा एखादी डेडलाईन चुकली तर ते कोणाला दोष देण्याऐवजी आपण मिळून हे कसं सोडवू शकतो यावर भर देतात. आणि म्हणूनच अशा लोकांची करिअरमध्ये प्रगती खूप वेगाने होते. प्रोफेशनल असण्याचा एक महत्त्वाचा भाग म्हणजे समस्या हाताळण्याची पद्धत. फक्त समस्या मांडण्याऐवजी ही एक समस्या आहे आणि त्यावर हा एक संभाव्य उपाय असू शकतो असं मांडल्यास तुमचा पुढाकार आणि जबाबदारीची भावना स्पष्टपणे दिसून येते. याशिवाय काही अगदी छोट्या छोट्या सवयी असतात ज्या आपल्या व्यावसायिकतेबद्दल खूप काही सांगून जातात. गुड मॉर्निंग आणि thank you सारख्या शब्दांचा सहज वापर, चूक झाल्यास तिची जबाबदारी घेणं आणि कामाला महत्त्व देऊन दिलेली वचनं पाळणं, या सगळ्या गोष्टींमुळे आपल्याबद्दलचा विश्वास वाढत जातो. आत्तापर्यंत आपण संकल्पना समजून घेतल्या, पण यावर काम कसं सुरू करायचं, सुरुवात कुठून करायची, तर त्यासाठीच ही एक प्रॅक्टिकल 7 दिवसांची योजना आहे जी व्यक्तिमत्व विकासाचा प्रवास लगेच सुरू करायला मदत करेल. चला तर मग बघूया ही 7 दिवसांची योजना. पहिल्या दिवशी आरशासमोर बोलण्याचा सराव करण्यापासून ते 7व्या दिवशी स्वतःच्या चांगल्या गोष्टींचा आढावा घेण्यापर्यंत. एक गोष्ट लक्षात ठेवा, या छोट्या छोट्या कृतींमधूनच एक मोठा आणि सकारात्मक बदल घडू शकतो.
आणि हो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्यक्तिमत्व विकास हा काही एका दिवसात होणारा बदल नाहीये. हा एक न थांबणारा, सतत चालणारा प्रवास आहे, ज्यामध्ये सातत्य ठेवणं खूप गरजेचं आहे.
तर मग आज आपण जे काही ऐकलं, त्यानंतर स्वतःमध्ये असा कोणता एक छोटासा बदल करायला आवडेल, ज्याने या प्रवासाची एक छान सुरुवात होईल? जरा विचार करा.